seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजा अंदाज देणार आहे. सध्या विदर्भाच्या दिशेने पावसाला सुरुवात झाली आहे, मात्र कोकणात केवळ हलक्या सरी होत आहेत, त्यामुळे मान्सूनचा अजून अपेक्षित प्रभाव निर्माण झालेला नाही. आपण एकूणच महाराष्ट्रातील परिस्थिती जर बघितली तर बीड, जालन्याचा दक्षिणी भाग, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात आज पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. हलक्या सरी होत आहेत, परंतु फारसा जोर अद्याप निर्माण झालेला नाही. अहमदनगरच्या पूर्व किंवा छत्रपती संभाजीनगरच्याही काही भागात हलक्या सरी होत आहेत. समोरील मान्सून मॅपचं निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की पूर्व भारतामध्ये 31 मे नंतर 19 जूनपर्यंत कोणत्याही प्रकारची मान्सूनची प्रगती झालेली नाही आणि हे या वर्षीचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे, कारण गेल्या वर्षी एकाच वेळेस मुंबई आणि दिल्लीमध्ये पाऊस आला होता. अल्निनो असतानाही गेल्या वर्षी मान्सूनची प्रगती गतिमान होती, परंतु त्या तुलनेत यावर्षी मात्र तब्बल 20 दिवस पूर्व भारताच्या दिशेने मान्सून सरकत नाही आहे. आणि याचं मुख्य कारण आहे की बंगालच्या उपसागरात एखादा कमीदाब निर्माण होणं अपेक्षित होतं किंवा अरबी समुद्रात जरी कमीदाब निर्माण झाला असता तरी मान्सूनची प्रगती झाली असती. अनुकूल अशा प्रकारचा कमीदाब निर्माण न झाल्यामुळे मान्सून तब्बल 20 दिवस पूर्वेकडून तर जवळपास 8 ते 10 दिवस पश्चिमेकडून मंदावला आहे. मग हा मान्सूनची प्रगती कधी होणार आहे? तर आपला अंदाज आहे की 21 तारखेपासून मान्सूनच्या प्रगतीला सुरुवात होईल. 23-24 तारखेपासून महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतात देखील पावसाला सुरुवात होईल. GFS मॉडेलनुसार आपण पुढील 5 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. संध्याकाळचा व्हिडिओ आपला छोटा असतो. कोकण किनारपट्टीला उद्यापासून पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे. पूर्व विदर्भातही हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहेत. उर्वरित महाराष्ट्रातही विरळ पाऊस राहील, परंतु पावसाचा जोर कमीच आहे. 21 तारखेला विदर्भाकडून पावसाचं प्रमाण वाढेल. त्याचबरोबर दक्षिण कोकणातूनही पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. मराठवाडा किंवा इतरत्रही हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. 22 तारखेला मात्र विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आत्ता तरी दाखवलेली आहे आणि कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढेल.
23 तारखेला आपल्याला अपेक्षित आहे की पावसाचं प्रमाण वाढणं, परंतु आता पुन्हा एकदा 23 तारखेला सुद्धा पावसाचा जोर केवळ कोकण भागामध्ये आहे. 24 तारखेला देखील अपेक्षित पावसाचा जोर निर्माण होत नाही, परंतु तरी देखील विरळ स्वरूपात स्थानिक वातावरणाने महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढेल. म्हणजे पुढील 5 दिवस अजूनही मान्सून वीकच राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटचा अंदाज जर आपण 20 तारखेचा म्हणजे उद्याचा बघितला तर विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज, त्याचबरोबर कोकणातही पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. एकूणच आजच्या तुलनेत उद्या महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 21 तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्रही स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं. पुन्हा एकदा आपण बघतो की 22 तारखेला विदर्भात जोरदार पाऊस, कोकणातही जोरदार पावसाची शक्यता आहे. 23 तारखेला अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणं हलक्या स्वरूपात अपेक्षित आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 24 तारखेला अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव वाढत जाईल आणि त्यामुळे महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढेल. 25 तारखेपासून महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलचा अंदाज जर आपण बघितला तर कोकणात पावसाचं प्रमाण हळूहळू वाढण्यास सुरुवात होणार आहे. 21 तारखेला विदर्भातून आणि कोकणातून पावसाच्या सरींची अपेक्षा आहे. 22 तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढेल, कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. एकूणच बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात निर्माण होत असल्यामुळे वातावरण बदलायला सुरुवात होईल 22 तारखेला. ECMWF मॉडेलने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण 23 तारखेला दाखवलं आहे. ECMWF मॉडेलने तरी 24 तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा दिला आहे. आता तरी आपण केवळ 25 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो. अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे, त्यामुळे थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळ्यातून राहील. विदर्भातून पुन्हा एकदा पावसाचा जोर कमी होतोय आणि एकूणच यावर्षी कमी दाबांची संख्या कमी असल्यामुळे भारतातील एकूणच पावसाचं प्रमाण हे खूप कमी झाल्याचं दिसतंय. महाराष्ट्रात सध्या तरी 1004 हेक्टापास्कलचाच हवेचा दाब आहे. आपण बघतो की विदर्भाच्या दिशेने अगदी पूर्व मराठवाड्यापर्यंत पावसाळी वातावरण आजही आहे. कोकणातही हलक्या सरी होत आहेत, परंतु एकूणच अरबी समुद्रात पावसाचा प्रभाव फारसा नाही. केवळ पूर्व विदर्भापुरतं मर्यादित पावसाळी वातावरण राहिलेलं आहे. आपण 5 दिवसाचा अंदाज बघतो. सुरुवातीला 3 दिवसात कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण दाखवलं, इतरत्र हलक्या सरी होतील. पुढील 5 दिवसात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण या काळात कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र या मॉडेलपुरतं मर्यादित आपण 10 दिवसाचा अंदाज जर बघितला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पुढील 10 दिवसात होतोय. पुढील 5 दिवसाचा आपण धावता अंदाज बघणार आहोत. साधारण आपण बघतो कोकणामध्ये उद्या जोरदार सरी होणं अपेक्षित आहे या मॉडेलनुसार आणि हे वातावरण थोडं मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असंही सरकणं अपेक्षित आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. त्यामुळे 20 तारखेलाही हलकं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. रात्री कोकणातही पाऊस राहील. आपण जर रात्रीचं बघितलं तर थोडं विदर्भात पावसाळी वातावरण राहू शकतं. 21 तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचा जोर थोडा कमी राहील असा अंदाज आहे. मात्र तसं जर आपण बारकाईने विचार केला तर महाराष्ट्रात अजून पावसाचा जोर वाढलेला नाही. आपण 22 तारखेचा विचार केला तर विदर्भामध्येच जोरदार पावसाळी क्षेत्र तयार होईल. कोकणात पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र 23 तारखेला वातावरणात मुख्य बदल होणं अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी वातावरण सुरू होईल आणि आपण बघतो की मोठं पावसाळी वातावरण 23 तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण असं निर्माण होणं अपेक्षित आहे. त्यामुळे एकूणच 23 तारखेपासून महाराष्ट्रात वातावरण बदलेल आणि पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीला कमी दाबाचं क्षेत्र विकसित होणार आहे आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण 24 तारखेला वाढणार आहे. त्या दरम्यान विदर्भात पावसाचं प्रमाण कमी होईल. आपण 25 तारखेपर्यंत अंदाज बघण्याचं ठरवलं आहे. आपण 25 तारखेलाही बघतो की कोकणामध्ये जोरदार पावसाळी सरी 25 तारखेपासून होतील. थोड्या उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण दरम्यान वाढेल. त्यामुळे एकूणच मान्सूनच्या सरी ज्या आहेत त्या 26 तारखेपासून महाराष्ट्रात सक्रिय होतील.
आणि मान्सून अरबी समुद्रात सक्रिय होणार आहे. त्यामुळे साधारणपणे आपण पावसाचा जोर जो आहे तो 26 तारखेपासून मान्सून सरीच्या स्वरूपात वाढेल, तोपर्यंत स्थानिक पाऊस राहील. आणि एकूणच आता सध्या महाराष्ट्रामध्ये मान्सून वीक झाल्यामुळे पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढलेला आहे आणि बऱ्याचदा शेतकऱ्यांना पश्चिमी वाऱ्यांची भीती वाटते, कारण एकदा पश्चिमेकडील वारा सुरू झाला की पाऊस दांडी मारतो हे शेतकऱ्यांना ठाम माहिती आहे. परंतु सध्या तरी असं काही होणार नाही, कारण एकूणच 3-4 दिवसाचा किंवा 5 दिवसाचा आपण गृहीत धरू पावसाचा जोर कमीच आहे. परंतु एक 23 तारखेनंतर पावसाचा जोर वाढायला सुरुवात होईल आणि संपूर्ण उरलेला आठवडा जो मान्सूनचा जूनचा आहे यामध्ये मुबलक अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. जुलैची सुरुवात देखील अतिशय मुबलक अशा पावसाची आहे, त्यामुळे मोठा पावसात खंड नाही, ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, त्यामुळे कडकडीत अशा प्रकारचा पावसाचा खंड नाही. फक्त मान्सून मंदावलेला आहे, कमजोर स्थितीत आहे, तो अजून सक्रिय झालेला नाही, तो सक्रिय होणं बाकी आहे. महाराष्ट्र भाग्यवान आहे, कारण महाराष्ट्रात मान्सून दाखल झाला आहे आणि बऱ्याच अंशाने मान्सूनचा प्रभाव महाराष्ट्रावर अद्यापही आहे. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.